तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं आज स्वागत आहे. आणि आज आमची पार्टी आहे. तर सालाप्रमाणे याही वर्षी एक जून का आम्ही सुळके पार्टी करणार आहोत. तर दरवर्षी करत आहोत. आणि हे सगळे चालली गँग हा.
चालली पार्टीला.
तर बघा आता आम्ही चाललो आहोत. तर हे मागणं येत आहेत आणि हे पुढे चालले. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपल्या पार्टी सक्सेस होणार हा. तर बघा आता आम्ही अर्धे वाटे तिला आम्ही झेंडो विसरला. तर हर्षाक पाठवतो परत झेंडो आणण्यासाठी. आणि इकडे थांबले आहोत. हे थांबा जावे. तर बघा आता हे चालले पेपेट वाजत आणि झेंडो आपलो राहिलो होतो तो हर्षाने घेऊन येलो. चला आता आम्ही लावणार तिकडे वरती.
आणि त्याला वर केलं जरा.
तर बघा आता आम्ही इकडे अडकला हो जंगलात. बघा सगळे वाट साफ करीत जाऊची या. बघा सगळे आता ते पुढे गेले अर्धे मागे आणि आता आम्ही मध्ये याव. आणि आता आम्ही इलाव शेवटच्या टप्प्यात. आता दोनच मिनिटात आम्ही वर जाऊ. खाली सगळे आमच्या घरात तिकडे बघा. आणि आणि आता आम्ही फायनली इकडे आमच्या दरवर्षी जाग्यावरती पोचलाव. हे बघा पोरगे इकडे इले तयारी करतात चुलीची. तर बघूया आपण हे काहीतरी करतात. बबलून मनावर घेतला ना तर हे चूल करता बबलू हा. हा शबास. तर आम्ही ही चूल होय रेडी होणार हा. आणि आमची गेल्या चूल इकडे होती. आणि आता सुजल लागलो इकडे लाकडा गोळू. थांबा आधी बघूया रे. आणि आता हरसो आमचो दमलो हा, कारण हरसो आजारी पेशंट हा, तरी पण तो इलो इकडे आपली परंपरा चालू सगळं ठेवूसाठी.
तीनदा लाव.
तीनदा हरसो तीनदा इकडे इलो हा.
आताची धरून तीनदा.
हां तर आम्ही भरपूर वेळा इलो. तर टोप आता काय बघूया. तर बघा आजच्या आमच्या पार्टीचे मेन सूत्रधार सुरेंद्र साळवी हे काय अजून दिसत नाही होत. तर त्यांका आम्ही शोधता आहोत, कारण ते आजच्या पार्टीचे मेन तेच होत. कारण कालपासून पैसे बिशे सगळे त्यांनीच घोळवला नाही आणि तरी जाऊन मटण पण त्यांनी खाल्ला नाही, ते खाल्ला येतो. तर हे बघा आता इले फोनवर बोलत बोलत आजच्या पार्टीचे मेन सूत्रधार प्रथमेश उर्फ भाऊ पाष्टे. आणि आमच्या साहेबांका फोन इलो खायचो, ते फोनवर बोलतच होत, त्यामुळे जरा उशीरच झालो.
तर बघा आता साहेब इले, त्यांचं आगमन झालं ते कारण फोनवर बोलतच इले वरती.
अयो.
हा
बँजोचा भाडा सोडून तो इकडे इलेलो हा.
तर बघा आता सुजलला इकडे टोपाक लेवलला सुरुवात केला ना, तर आजचा शेप पण सुजल पाष्टेचा बहुतेक. तर तर गेल्या वर्षी आमच्याकडे
यात लावतो वडा आणला.
वडच आणला
प्रेम पाष्टे होतो, आज त्याचाच भाव येऊ.
आणि यंदा त्याच त्याचे ट्रेनिंग हाताखाली घेऊन सुचल.
हा त्याच्या हाताखाली शिकलेलो सुजल पाष्टे आज आमका जेवण बनवून देणार, प्रेमची जागा चालवणार हो.
बस एकाला
काय इथं ना मोबाईल चालत नाही.
तर आज इकडे आता इस्तव पेटूसाठी हर्षान मनार घेतला ना, बघूया पिशवी पेटली काय. एकात लावून थंय ठेव ना.
थांब ना, पेटला पेटला, थांब पेटला.
हा
पत्तेरो डावी.
एक हात भात होता आणि तो चिंटू तिकडे बसलो हा. बघा आता इकडे चिकन धुता सुरेंद्र आणि इकडे तांदूळ
हे पेटलो मेला वीजच जाता बघा. हे बघ.
तांदूळ धुता.
भात पहिलो ठेव.
पहिलं भात करूया.
दाखवतो या वरचा लाकूड काढून
इकडे चिकन बारीक करू सुरेंद्र मनार घेतला ना.
हा बघ काय रील काढते रील.
आणि इकडे चिंटू कांदे कापता.
या बघ विराट.
तर काय चांगलं घे.
वा वा वा, हात खाली जाऊचे लागते. कशा मग पाणी चिंटूकडे दे, चिंटू बरोबर करता.
तर आत्ता बघा इकडे फोडणी दिला नाही या पोराने.
अगं, कांदो जरासो पण ठेवलाच नाही ना?
तो काय हा, दोन
हाय हाय भरपूर हा.
भरपूर हा. हा ना.
दोन तीन कांदे होत, दोन तीन सहा होत अजून.
एका हातात धर या. तर बघा आता आमच्या इकडे मटणाची फोडणी तर झाली हा.
ते चटणी ते चटणी नसत.
आता आम्ही सकाळ काम करत होतो त्या पायात जरा व्हिडिओवर भेटलो नाही फोडणीचो. आणि आता आमचा जेवण बनवून झाला बहुतेक हा. आणि इकडे सगळे जरा हवा खात होत बसलेत शांत. बबलू पण सांगतो आज. तर हे आमची सुळकी, ही खालची आमची घरा सगळे बघतात होत खय खय काय काय हा. इकडे विषय गंभीर झालो, चिकनमध्ये परत पाणी
अरे ती बघ, ती बघ
हे आमचे
ओतला नाही
ती बघ आमची त्याच्यात,
तर एका कमी पडला तर
हम्म आमचे ती
ती बघ आमची त्याच्यात आई बघ जा.
वांदे होतील म्हणून परत पाणी ओतला नाही.
ती आजी त्याच्यात हा, आमची त्याच्यात हा.
आमची पण त्याच्यातच आहे.
हे दोनच हा ना.
पूर्वी एक दिला.
दोन मग आमचीच ती.
हं.
त्या झाकून ठेवणार रे.
नाही बरोबर हा, कड येऊन दे सर सर.
कडी.
आणि आता मी तुमका दाखवतो इकडे सगळे डोंगर. ह्या साईडीक उंडील गाव हा आणि तिकडे तर धरण हा कुणकवणाचा, उंडलापर्यंत पाणी हा. आणि ही पानमुरकी हे पण थोडाफार पाणी आहे. आणि इकडे आमचा बुरंबावडा. तर ह्या उंडीला आणि ह्या बुरंबावडा याच्यामध्ये डोंगर हा, त्याच्या एका म्हणतात सुळकी. आणि ह्या सुळकेक आम्ही दरवर्षी एक जून का पार्टी करताव. तर या वर्षी पण इला वाव पार्टी करूसाठी. आणि तिकडे आमची घरावर खाली बोडकावाड्यातली. तर ही आमच्या वाडीतली इकडची घरा आणि इकडे ही बंडपेवाडी आणि तिकडे ती सिद्धेश्वरवाडी, अशी वाडी आहोत. आणि इकडे हा चार पाच घरा ती कोणेवाडीची होत, ती आता हैना दिसत नाही होत. आणि ह्यो आमचो मळो हा तो इकडे. आणि इकडे आता आम्ही पार्टी करूची जागा, इकडे सगळे बसले होत. बऱ्यापैकी जेवण झाला बनवून, आता फक्त जेवणाची वाट बघतो होत कधी जेवण होईत. आणि आता वाजले पण भरपूर, दुपारचे तीन वाजले, तर अजून काही जेवण झाला नाही, कारण आम्ही लेट इलाव. सूर्य म्हणतात जेवण कधी देतील आणि कधी नाही. मी आपला म्हणता माझा पोट भरतोय, तर तांबाटो खाता. हा वडापाव खाई राहतो हा.
वडापाव खाऊन येईल ना.
हो चला, सुरेंद्र आता वाडी दाखवता.
तीन पानाला खाली
आज सुरेंद्राचो मान दोनच हा, दोनच बस. हा ठीक आहे, पाच रे दोन ते मळ्यान टाक. ए
टाक रे तो बबलू टाक, किरकोळ टाक.
चुलीकडे एक दाखव,
हा चुलीकडे एक आणि बाहेर एक झाला.
चुलीकडे पण एक दाखव.
हा त्याच्यात एक टाक. हा चल सुरेंद्र, तुला एक ठेव,
बाटल्या नाही काय घे.
घातली कशा
पाणी सोडू नको.
पाणी सोडू. हा बरोबर रे, हाय ठेव.
आणि एक काही तो
हा चुली ठेव.
काय होय?
हा हा
अरे जवळ
आधी पाणी दाखवतो लागतं.
मी हाय ठेवलं असतं.
हा सुरेंद्र ते चुली पाय आमका जेवण भेटला. ते सुरेंद्र बघायला चुली दाखवत आहे. हा
एक काय दाखवचा इकडं.
एक इकडं. हा
या कुणी काय आणला म्हणून भाऊ?
चल हे दाखव पूर्वेक. हा बरोबर ठेव ते.
बसान बसवून घेवा आता.
काय ते होय महाराजा काय ते म्हण. हा
काय भरलेली
होय महाराजा. हा
हा चला सुरेंद्रन काम भारी गेला.
चला तर आता जेवक बसूया.
तर आता बघा हे इकडे गडबड करू लागले.
बबलू भाकरी काढ ना.
हे झालं
दगड कुणी टाकले?
सर काय नाही होता
अरे
हे झालं ना.
बबलू माका भाकरी दे.
मला हे नाही बाकीचे त्यांना वाढते सुरुवात तरी होऊन
हे वाढ नाही सुरुवात घे, पाच जाऊन दे पुढं.
पुढे तरी सच्या.
वय आकडे जाऊन दे सुरेंद्र बघ तिकडं.
सिलेंडर मी ना जा.
ए अरे नाही वाढ.
जेवताना मग सुरेंद्र मेन ठेवा. हे माझा पाठी ताट आहे रे, ताट पाठी घेता माझा.
ए या कोणाला
हर्षा तिकडे ठेव, हर्षा तिकडं.
अरे तीन आणलं नशीब. तीन आहेत ना.
ए माका दे बबलू, बबलू माका दे.
एक स्टोक दे रे सगळ्यांना. करा पीस बाजू सगळा तुमका वेगवेगळा वाढून देतो.
अरे बबलू होय मग कप्पन दे.
भरवते तुमका.
आधी रसो मग ही चौथा कोण रे?
खूप नको रसोच सगळं पीस आणि रसो एकच आहे.
तर बघा बबलून घराकडनं भाकरी आणला, तर माका पण दिला. नाही तर मी ट्रायपॉड घेऊन त्याच्या पाठ मागणं फिरत होतोय. आणि आता जेव. आणि आता बघा जेवता जेवता येता पावसा सुरुवात झाली या. जरा फक्त पाच मिनटं येता नाही. हे बऱ्यापैकी जेवले आहेत, माका जेवचा अजून हा.
ए आता उठलास ना जरा चिकन वाढ.
तर एका चिकन हवा, तर पावसात घाबरत नाही. असू दे.
माका वाट जरा.
चला, हर हर महादेव.
बाका वगैरे असू दे जरा.
अरे हर हर महादेव नाही केला मी.
चला, अरे अरे फांद्या नको, सायटीक ठेव मेल्या. आणि आता बघा इकडे जेवण तर झाला, पावसाची मेहरबानगी. आम्ही जेवपर्यंत तो काय इलो नाही. आणि आता जरा परत येऊ लागलो. आणि इकडे हे पोर थोडे झोपले होत आणि तिकडे पोर फोटो काढतात होत. बघा पावसापाय आमका जरा भीती होती, तर पावसानं आमची भीती दूर केला. आता पाऊस इलो तरी आम्ही काय घाबरत नाही. आता बघा हे पोरके इकडे सगळे पराक्रम करतात होत. हे दगडी खाली सोडतात, मग मजा येता. असो कोण दगड जास्त लांब जाता त्या बघणार आम्ही, लय मजा येता. ह्यो खेळ करू. तर हे बघा दगडी घेतला नाही. हा
मोठे मोठे टाका रे. मजा येत आहे, मजा येत आहे गाय, गाय मजा येत आहे गाय, मजा येत आहे आमका.
बघूया, मजा येता, जाम मजा येता.
लय लय मरणाची मजा येत नाही एवढी सांगून ना.
तर बघा आता इकडनं सोडणार खाली घडघडत, कोणाला जास्त लांब जातो त्या बघूचा.
गेलो मागाशी
बबलूचं लांब गेलो मग. आता ह्यो दगड लवकरच खाली जाय. सगळे मदत करा नाही का पटापट, येऊ दे इकडे.
टोकावरनं काय
हा आहे ना, जाऊ दे, आहे ना, आहे ना, आहे ना, स्पीड घेत आहे ना.
हायच ना, हायच ना, स्पीड घेते बघ, हायच ना.
हा दगडा शाबास,
हाय ना, आता ना. ह्या दगडावर आण.
हा ना उचलून. हा दोघांनी टाका जोरा बरोबर, मग भारी जाईल.
एक दोन तीन करा.
तीन म्हणा. हा थांबा.
हायच ना, हायच ना, हायच.
हा
एक
दोन.
तीन.
तर बघा ह्यो गेलो. अरे प्लॅन फसलो ना. आता आता गेलो, आता गेलो. अरे शबास हो का.
अरे अरे अरे
अरे नाही जाता जाता. अरे शेट.
काय ते थंय जा, थंय जाय, काय कोणती दुसरी हा.
थंय थंय जा. हा थंय ना, नाही थंय ना नको.
हे तू
तर बघा आता आम्ही झेंडू आणला सकाळी, अडचण पाडण्यात जाऊन परत धावत आणला.
काय करू तुझे काटे मी वा- मागे मी जरा
तर बघा आता मस्त एक फटाकता सेट केला होता का, काटे वगैरे लावला हो. जरा लहान होतो तर ते का दुसरी काठी उंच केला हो, म्हणजे खालना दिसो गो. हा तर झेंडू लावून झालो की आम्ही घराकडे वाट धरणार.
मासा तरी पकडत नाही.
तर बघा राहिलो झेंडू.
दोन कमी होते बघ.
बघा आता फडकू लागलो. झेंडा ऊंचा रहे हमारा.
ए कुठलो झेंडू आहे तो बघ.
आता आम्ही चाललो घराकडच्या दिशेन, तर उतारतो इकडे खाली आहो. तर मग आम्ही इकडे दगडी टाकत होतो आणि आता हे सगळे एका पाठोपाठ एक खाली उतरू लागले होते. आणि अर्धे आमचे तिघ जण वाटतं पळाले मगाशीच.
तुम्ही आला तर चायनाला बघ.
चला पुढे.
तेच जात आहे.
हां, तर बघा आता आम्ही हिला जुन्या टाकीर.
हा.
तर ह्या पाणी पावसात आमच्याकडे जाता.
मला पाणी खरे पाणी भरला तुम्ही?
आता.
अरे मला फास्ट येता पाणी होय.
आता पाणी का पाऊस कमी आहे ना त्या पाय.
हे मोरीच लाव ना फुल भरत या. अरे पाणी पडला नाही त्याला. ओके उगती का?
हे उंबरठ्याचं पाणी.
हा फुल भरला. आकडा भेंडी आहे ना, तू मारला की तिकडे जात.
काय बिरी एवढा पाणी.
आता मी एवढं सगळं प्रवास करून इलाव घराकडे. आणि आता ह्यो तुमका व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलवरती नवीन असला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन व्हिडिओ कोकणातले बघू भेटतील. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.